महाडला रेल्वे सुविधा मिळावी या मागणीसाठी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे महाड शहराध्यक्ष पराग वडके यांनी उपोषण छेडलेलं होतं या आंदोलनानंतर आता खासदार सुरेश म्हात्रे यांनी महाडला भेट स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून पत्रकार परिषद घेतली आहे यावेळी रेल्वे प्रकल्पाबाबतच्या नागरिकांच्या अपेक्षा आणि मागण्या जाणून घेत खासदारांनी सकारात्मक भूमिका सुद्धा व्यक्त केली महाडवर एवढी मोठी कृपा आहे की इतर किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांची राजधानी आहे या महाड शहरात जो पहिला सत्याग्रह बाबासाहेबांचा झाला एकोणीशे सत्तावीस साली ते चौदा तळे देखील महाडमध्ये आहेत आणि आपल्याला कल्पना असेल की कमी हजारो लोक वर्षभराचा विषय केला तर लाखो लोक या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी दे येत असतात आज तुम्ही एक विचार करा तर इतर रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक इथे येतील किती मोठं टुरिस्ट सेंटर उभं राहील किती हजार तरुणांना इथे काम मिळेल हॉटेल व्यवसाय चालेल पाण्याचा व्यवसाय चालेल चाले। रिक्षा असेल सगळे व्यवसाय हे चालतील परंतु आज दुर्दैव बघा छत्रपती शिवरायांची राजधानी आणि बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं चौदा चो तळ आज इथं हजारो लोक पोहोचू शकत नाही कारण मी पाहिलं येथून वीर रेल्वे स्टेशन पंधरा किलोमीटर अंतरावर आहे तर अशा परिस्थितीत खरं म्हटलं तर एवढे वर्ष या प्रस्तावास वेळ लागावा ही इथल्या सगळ्या राजकर्त्यांची राज्यकर्त्यांची नाकामी आहे याचा अर्थ ह्या लोकांना लो कुठल्या बाबतीत इंटरेस्ट नाही खरं म्हटलं तर हे त्यांचं काम आहे